चला सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय Shivray. Just short video upload केलेला आहे, कोणी जर पाहिलं नसेल तर नक्कीच बघा, कारण आपण तर डेलीचा टायमिंगच आहे आपलं 7, 7:30चा टायमिंग असतो शॉर्ट व्हिडिओ टाकायचा. आता किती जण बघतात आहे त्याच्यावर डिपेंड आहे, कारण मी तर वरी कॅप्शनला तर टाकलेलंच आहे शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला, नक्की बघा. कारण आपण तर डेली टाकतो सगळे आपले व्हिडिओ वगैरे तर रेग्युलर चालू आहेत, असं नाही की एक दिवस टाकला आठ दिवस नाही, असं नाही. जर आपण यूट्यूबवर जर रेग्युलर काम केलं तरच काहीतरी इफेक्ट त्याचा बेनिफिट भेटू शकतो, नाही तर कधीतरी जर काम केलं तर नाही भेटत. त्याच्यामुळे मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड डेली करतो आणि लाईव्हमध्ये येऊन सकाळच्याला सांगतो पण मी की शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला, नक्की बघा. कारण आणि आवडीने सगळे बघतात, असं नाही की बघत नाहीत. कारण ज्यावेळेस लाईव्ह एंड करतो मी त्यावेळेस जवळपास हजारच्या हजार हजार व्ह्यूज गेलेले असतात कधी कधी असं. चला, कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आणि काय लाईक पण करायचं. वरती तीन डॉट आहे, तीन डॉटवर जा, तिथून लाईक होऊन जाते. लाईक करायचं एवढं पण अवघड नाही तिथं काय. बघा कोणाकोणाला जमतं त्यांनी नक्की करा, ज्यांना जमत नाही त्यांनी नका करू. शेअरचं ऑप्शन असते, तिथून पण लाईकचं ऑप्शन येते. बघू आता किती जणांना जमते, कोणाला जमत नाही नाहीच आहे, परंतु काही जणांना माहिती पण नसते. आणि नेट एखाद्याला जरी कनेक्टिंग होते मग सर्व्हिस तरी काय देतात ते काय माहिती. असा राग येतो कधी कधी जिओवाल्याचा, कारण सगळ्यात फालतू सर्व्हिस आहे जिओवाल्याची सध्या तर, कारण त्यांच्यासारखी फालतू सर्व्हिस कुठंच नाही. कारण नेटला तर स्पीड अजिबात सोडत नाहीत आणि डाटा फक्त चोरी करायचं काम आहे त्यांचं. जे डाटा होतं ते माघारी घेतात. कमेंट बॉक्समध्ये बोलू शकता, कमेंट बॉक्सवर डिपेंड आहे. 225 जण बघतात ते. सगळ्यांना मानाचा जय शिवराय. कोण कोण आपले म्हणजे बांधव आहे त्यांनी पण कमेंट करायची, कुठून आहात ते पण सांगा. आणि शॉर्ट व्हिडिओ नक्कीच बघायचं सगळ्यांनी. 23 डायरेक्टली 23वर कसं काय काढू शकतो काय माहीत. 225हून डायरेक्टली 200 लिफ्ट घेऊ शकतात का काय माहिती. काय होतं हे जिओवाल्याचं फालतू नेट आहे. कारण ज्यावेळेस आपल्याला काहीतरी बोलायचं असेल त्यावेळेस असंच होते ते, मग सगळं मूड जातो बोलायचा ज्यावेळेस आपले असं लाईव्हला होईल. कारण रिकनेक्टिंगला तर 100 वेळेसच जाते सारखं रिकनेक्टिंग रिकनेक्टिंग, काय रिकनेक्टिंग करतात काय माहिती, त्यांनाच माहिती. संपलं त्यांच्याकडलं आता, त्याच्यामुळे टावर पण उभा करीनात आमच्या. ते जरी रिचार्ज मारायचं आता थोड्या वेळाने, पण नाही काय कनेक्टिंगला, कारण काल मी मारताना पण त्याचं 23 दिवसातच मारले, आता फक्त एअरटेल करायचं. वाटल्यास मग एक डोंगल पण घ्यायचं, डोंगल भारी, मग वायफाय सगळ्यात वायफाय बेस्ट, ताण नाही. मग ह्याला फक्त आपलं थोडंफार रिचार्ज मारायचे, डोंगलवर मस्त होतं आहे वायफायला. सगळे घेऊ हळूहळू, कारण लाईव्ह स्ट्रीमला तर डोंगलच लागणार आहे, वायफायच लागते लाईव्ह स्ट्रीमला, त्याच्याशिवाय तर चालत नाही.
सगळे कसे आहेत, मस्त आहेत का, मजेत आहेत का? त्यांनी पण कमेंट करा सगळ्यांनी. असे हे करू नका, कारण आता रिकनेक्टिंगला जातं त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम, परंतु कनेक्ट पण होत आहेत. परंतु ज्यावेळेस रिकनेक्टिंगला जाते त्यावेळेस आपले सगळे सपोर्टर ते जातात, त्यांना वाटतं की संपला लाईव्ह संपली काय, असं नाही. कोणी कोणी आपले शॉर्ट व्हिडिओ पाहिलं आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. शॉर्ट व्हिडिओ तर अपलोड केलेला आहे आणि सगळ्यांना मी सांगितले, पण शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे नक्की बघा आणि लाईक पण करा. वरती 3 डॉट आहे तिथून जाऊन लाईक करा. कार्तिक मोहिते फर्स्ट कमेंट कार्तिक मोहितेची. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. तुम्हाला कुठून आहात तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये. कार्तिकने आणि कोणी जर कमेंट केले तर मी नावासहित रेडी करतो. आता तुम्ही ऐकलं असेल सगळ्यांनी, कोणाच्याच कमेंटला मी अजिबात इग्नोर करत नाही, सगळ्यांची कमेंट रीड करतो मी. कार्तिक मोहिते आळंदी पुणे. अरे दादा मस्त आहे. आळंदीवरून आपला फर्स्ट आज कमेंट आळंदी. अजून कोण कमेंट करणार आहे? कमेंट करणाऱ्यांचं मी पूर्ण नाव त्याची कमेंट रीड करत असते, कारण आपल्या चॅनलवर इग्नोर नाहीच करा, कोणीच करायला नाही पाहिजे. परंतु जे मोठे त्यांना गरजच लागत नाही, कारण जे चांगले सपोर्ट करतात. आणि आपला एक विषय आपण कोणालाच विसरत नाही. पण आता तू कमेंट केली दादा, तू नंतर जरी कमेंट केली तरी आठवणीत राहणार नाही नाव, कारण फर्स्ट कमेंट लक्षात राहते की ज्यांनी ज्यांनी पहिल्यांदा कमेंट केली त्यांच्या. असं लाईव्हची वाट लागायची काम आहे, कारण रिकनेक्टिंगला नेटच चाला नाही, सारखं फिरायचं गोल गोल आणि त्याच्यातून डायरेक्टली बाहेर पडतात मग सगळे. शॉर्ट व्हिडिओ 64 जरा चुकलंच वाटतं लाईव्हला येताना, रिचार्ज मारायलाच पाहिजे. तर आता लाईव्ह चालू आहे त्याच्यामुळे काही करता पण येत नाही आणि लाईव्ह पण सोडता येत नाही. सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ बघायचा आहे, शॉर्ट अपलोड केलेला आहे आपण, सगळ्यांनी नक्कीच. कोणाची कॉपी वगैरे काही करून घेतलेलं नाही, आपण आपले स्वतःच करत असतो एडिटिंग आणि टाकत असतो. थोडीफार जमते, जास्त पण एडिटिंग माहीत नाही अजून, हळूहळू बघू शिकू सगळ्या गोष्टी, कारण थोडा वेळ लागतो शिकायला. असं काही एकदमच सगळं काही जमत नाही. जर करण्याची आपल्या जर करण्याची आवड असेल काही तर नक्कीच काही काही होऊ शकतं, आणि जर का आयतं जर करायचं असेल तर काहीच होत नाही. आणि दुसऱ्याचं कॉपी करण्यात किती दिवस करणार तुम्ही कॉपी, थोडे दिवस नंतर त्याने रिस्ट्राईक मारलं काही घंटा करायचं नाही. त्याच्यापेक्षा आपलं स्वतःचं जर काही गेलं तर त्याच्यातून काहीतरी होतं पण. त्याच्यामुळे तुम्ही जर चॅनल जर खोललेलं असेल तर कोणाची कॉपी वगैरे काही करू नका, कारण कॉपीराईट जर पडलं आपल्या विषयी होत असेल त्यांनी स्वतःचे व्हिडिओ बनवा आणि स्वतः अपलोड करा. कोणाचेही कॉपी करून अर्धवट त्याला एडिट करायचं, त्याला सॉन्ग लावायचे, कोणाचं अर्ध एकट करायचं, दुसऱ्याचं अर्ध लावायचं, त्याच्यातून कोणाचा तरी वेगळा व्हॉईस द्यायचा, कोणाचा तरी कोणा हसलेलं लावायचं, असं करू, कारण त्या चॅनलला जास्त दिवस लाईफ नसते, थोडे दिवस तर चालते, नंतर मग यूट्यूबला पण कळतच की असं नाही कळत नाही, कारण त्याच्यासारखं तर सेक्युअर कोणीच नाही. आपण ज्यावेळेस आपला व्हिडिओ अपलोड करतो त्या प्रोसेसमध्ये जातं पहिल्यांदा, ज्यावेळेस आपला व्हिडिओ पडेल त्यावेळेस लगेच कॉपीराईटचा क्लेम पडतो आपल्याला. जर कोणाचं करून घेतलेला असेल ट्राय करा एकदा, अजून कोणाचा व्हिडिओ डाउनलोड करायचा आणि अपलोड करायचा.
तेवढं सेक्युअर आहे, कोणी कोणाची चोरून घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः बनवा. मी पण बघा कसं बनवते. आपलं शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्कीच बघा, तुम्हाला आवडेल. माझी पद्धत अशी असते, म्हणजे सिम्पल, जास्त काही हे करत नसतो, परंतु आपण करतो तशी नक्की बघा. आता जस्ट अपलोड केलेलं आहे, ते सगळ्यांनी बघायचं आहे. जे पण आपले चांगले आपले शॉर्ट व्हिडिओ नक्की बघतात आवडीने, असं नाही की कोणी सोडतं. कारण आपले आता 27,000 सबस्क्रायबर होत आले, त्याच्यातले कमीत कमी 1000, 2000, 3000 तर नक्कीच बघतात की सगळेच नाही असं नाही. कारण हे काय फेसबुकसारखं यूट्यूब नाही, कारण ह्याच्यासारखं पडतं आहे, पोस्टसारखं तसं नसते. जे नवीन नवीन पडत त्याच्यामुळं काय सगळे सारखं नसतात. आणि जे डेली जरी यूट्यूबर आहेत ते नक्की बघतात. कारण आता माझ्या याला बरेचसे मोठ्या मोठ्या पण सबस्क्राईब केले, कारण वॉच टाईम वगैरे चांगला वाढतो आहे. रोहित OW काय दादा, त्याच्यामुळे तुम्ही जर नवीन जर चॅनल काढलेलं असेल तर तुम्ही नक्कीच शॉर्ट व्हिडिओपासून स्टार्ट करा, तुमचं चॅनल नक्कीच ग्रो होईल. रोहित गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग. जे पण कमेंट करते आपण त्यांच्या कमेंटला रिस्पेक्ट देतो फुल, कोणालाच इग्नोर करत नाही. नाव घेऊन त्यांच्या कमेंट्स आपण वाचत असतो, असं नाही. कारण मी माझं चॅनल पण शॉर्ट व्हिडिओपासूनच ग्रो केले आणि मला जास्त एक फायदा झाला लाईव्ह स्ट्रीमचा. लाईव्ह स्ट्रीमचं जे वॉच टाईम असतं ते आपल्या मेन याला काउंट होतं आहे, जे लाईव्ह स्ट्रीमचा आपला जे वॉच टाईम आहे. मग आता पुढं काय होतं काय माहीत, आता जवळपास चांगला बऱ्यापैकी विषय म्हणजे आता बऱ्यापैकी फार जवळजवळ गेलेलो आहेत आपण वॉच टाईम आता. मग आता बघू अजून 8, 10, 15 दिवसात कळेलच, काहीतरी ऑप्शन येईन तिथं. आता नेमकं काय येते फायनली मॉनिटाईज जर झालं तर चांगलंच आहे, सगळ्यांना नक्कीच सांगेल मी. आणि आपल्याला टार्गेट आहे आपलं 50K 50Kचं लवकरच करायचं सर. तुमचा सपोर्ट जर भेटला तर 100 केचं नक्कीच होईल. मी लाईव्ह स्ट्रीमशिवाय दुसरं नाही करत. लाईव्ह स्ट्रीम ही आपल्याला आवडते आणि पब्लिक पण जमते आपल्याला, असं नाही की चांगले यूट्यूबर पण जमतात. आणि आपला लाईव्ह पण शॉर्ट फीडमध्ये जातो, शॉर्ट फीडमुळे व्ह्यूज चांगले येतात, सबस्क्रायबर वाढायला खूप मदत होती. त्याच्यामुळं असं जर काहीतरी ट्रिक पाहिजे आपल्यात, आणि ती जर ट्रिक असेल तर इतरांना पण शेअर केली पाहिजे. नाही प्रत्येक लाईव्हमध्ये सांगत असतो लाईव्ह स्ट्रीमचं तुम्हाला असं गप बसले कोणी थांबणार नाही, काही नाही, कोणी बोलणार नाही, तुम्हाला कमेंट पण कोणी करणार नाही. त्याच्यामुळे तुमच्यात बोलण्याचं पण तेवढं स्किल पाहिजे, तरच तुम्ही लाईव्ह स्ट्रीमला टिकू शकता. नाही तर लाईव्ह स्ट्रीम करायचं एवढं सोपं नाही, कारण फेस करावं लागतं समोर. कोणी काही जर कमेंट करते तेवढं संयम पण ठेवावा लागतो, कोणाला वाईट पण बोलून चालत नाही. कारण त्याचं म्हणतात जवळपास आपण ऑन रेकॉर्डच बोलतो म्हणायचं थोडक्यात. त्याच्यामुळं जर कमेंट केली त्याला मी काही शिवे वगैरे देत नाही, पण ते बोलण्यातूनच शेवट फायनली सॉरीच बोललं, म्हणलं चूक कोण झालं दादा, आणि दादा बोललो शेवट. पण आपण तर चांगलं बोललो तर पुढचा आपण रिस्पेक्ट बोलतोच, कारण आपल्यात पण तेवढे हे पाहिजे बोलण्याची, कारण काही जणांना नाही जमत त्या गोष्टी. आणि काही लोकांना सवय असते कोणाचा लाईव्ह चालला तर तिथं जाऊन काहीतरी बॅड कमेंट करायची, त्यांचं टार्गेटच असतं ते. त्याच्यामुळे त्यांचा विषय सोडून द्यायचा असतो, आपण आपलं काम करायचं असते, दुसऱ्याचा विषय घेण्यात काही उपयोग नसतो, हे पण तुम्हाला माहिती.
राहायला पाहिजे. सगळे पब्लिक कमी होण्याचं कारण आहे की फक्त आपलं रिकनेक्टिंगला जातं आहे डाटा आणि जिओची स्पीड काय चाला नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं व्हायला लागले. एअरटेलचं आपलं एक फायनली पॅक मारावंच लागेल चांगला, त्याच्याशिवाय तर चालणार नाही. रिकनेक्ट आणि आज प्रॉब्लेम जास्त द्यायला लागले का डाटा लागला, त्याच्यामुळे मनापासून माफी मागतोय. कारण होतंय ते आता त्याला प्रॉब्लेमला काय करता येत नाही. आता ते शेवट डाटा आहे, नेट डाटा आहे, त्याला काहीच कोणी करू शकत नाही. परंतु बघू आता काहीतरी होईलच. आता मला तर वाटतं लाईव्ह स्ट्रीमच एंड करावं, कारण नेट काही व्यवस्थित चाललं नाही. भेटू नंतरच्या नेक्स्ट लाईव्हला, कारण आता पब्लिक पण गायब झालेली, त्याच्यामुळे सगळ्यांना जय शिवराय. आपला शॉर्ट व्हिडिओ अपलोड झालेला आहे, नक्की सगळ्यांनी बघा. शॉर्ट व्हिडिओ जर कोणी पाहिलेला नसेल तर नक्कीच बघा आणि लाईक पण आणि सबस्क्राईब पण चॅनलला करायला विसरू नका. सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे. चला भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. सगळ्यांना जय शिवराय.